ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. साई कार्डीयाक सेंटर हॉस्पीटलला 5 हजाराचा दंड, जैव वैद्यकीय कचरा टिप्परमध्ये टाकल्याने कारवाई. कोल्हापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत राजारामपुरी येथील डॉक्टर चंद्रशेखर पाटील यांचे साई कार्डीयाक सेंटर हॉस्पिटलने जैव वैद्यकीय कचरा ऑटो टिप्परमध्ये टाकल्याने त्यांना नोटीस देऊन 5,000 रुपये दंड करण्यात आला आहे. महापालिकेच्या घरगुती कचरा संकलन करणाऱ्या ऑटो टिप्परमध्ये बेकायदेशीररित्या हा जैव वैद्यकीय कचरा त्यांनी टाकल्याने हा दंड करण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांच्या आदेशानुसार आरोग्य निरीक्षकांनी केली आहे.
दरम्यान राजारामपुरी येथील मोरया हॉस्पिटल, जानकी हॉस्पिटल व स्टार हॉस्पिटलने रस्त्यावर व कोंडाळ्याच्या ठिकाणी घातक जैव वैद्यकीय कचरा टाकल्याने त्यांच्या आस्थापनांना नोटीस देण्यात आली आहे. ही नोटीस वैद्यकीय घनकचरा व्यवस्थापन अधिनियम 2016च्या तरतुदीनुसार देण्यात आली आहे. या तरतुदीनुसार या सर्वांना प्रत्येकी 5,000 रुपये दंड आकारण्यात येणार आहे. त्याचबरोबर आज शास्त्रीनगर येथील ॲस्टर आधार हॉस्पिटलच्या येथे सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांना पाहणी करताना त्यांच्या कचऱ्यामध्ये बायोमेडिकल वेस्ट आढळून आलं. त्यांनाही आज नोटीस काढून दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. सदरची दंडात्मक कारवाई भागातील आरोग्य निरीक्षक ऋषिकेश सरनाईक, मुनीर फरास, श्रीराज होळकर यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.